नमस्कार मंडळी, कसे आहात? मी वैष्णवी तुमचे स्वागत करते माझे एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो होतो तुळजापूर दर्शनासाठी आणि आमची बस होती रात्री 11 वाजताची. तर मम्मीला बाय वगैरे बोलून आम्ही निघालो आणि आमचे पप्पा आले होते आम्हाला बस स्टँडवरती सोडवण्यासाठी आणि सिडको बस स्टँडहून होती आम्हाला डायरेक्टली बस. बस स्टँडवरती आलो तर बघतो तर काय की बसेसला खूप अशी गर्दी होती, कारण दिवाळीचे सुट्ट्यांचे दिवस होते. पण आम्हाला गेल्या गेल्या लगेच बस मिळाली आणि बसमध्ये छान जागाही मिळाली. मग मस्त आम्ही सुरुवात केली पुढच्या प्रवासाला. खूप छान वाटत होतं मित्रांनो, कारण खूप दिवसानंतर असा रात्रीचा बसचा प्रवास करायला मिळाला होता. आणि सकाळ सकाळी आम्ही पोहोचलो तुळजापूर बसस्टँडवरती सकाळी 4:30 वाजता. आणि उतरल्यानंतर तर मला इतकी झोप येत होती ना, कारण प्रवासामध्ये झोपच झालेली नव्हती. आणि हे बघा, हे महाशय किती आरामात इथे झोपलेले होते, त्याला बघून तर मला पण झोप येत होती खरंच. मग सकाळ सकाळी एवढ्या अंधारामध्ये आम्ही निघालो होतो रूमच्या शोधामध्ये आणि आम्हाला लगेच फ्रेश होऊन जायचं होतं दर्शनासाठी. मग आम्ही या भक्तनिवासमध्ये केली रूम. रूम खूप छान मिळाली होती आम्हाला आणि लगेच फ्रेश होऊन दर्शनासाठी जायचं होतं. आणि तिथे मला मिळाला होता बघा हा टेडी. मग टेडीला वगैरे हातात घेतलं, एक दोन फोटोज वगैरे काढले आणि लगेच मग दोघं फ्रेश वगैरे झालो आणि लगेच निघालो आम्ही दर्शनासाठी. मग आम्ही सकाळीच निघालो दर्शनासाठी आणि पाऊस होऊन गेलेला होता, वातावरणही खूप छान होतं. मग मंदिराजवळ आलो तर बघा लाईटिंग, दिवे वगैरे खूप छान सजावटी होत्या आणि गर्दीही खूप झालेली होती. मग आम्हाला तिथे दिसले गजरे काका. मग आम्ही गजरा वगैरे घेतला, गजरा वगैरे मी लावून घेतला केसांमध्ये आणि मग नंतर आम्ही निघालो दर्शनासाठी. आम्हाला वाटलं होतं की इतक्या सकाळी मंदिरामध्ये चाललो तर आमचे दर्शन लवकर होईल, पण मग जाऊन बघितलं तर काय इतकी गर्दी होती की खूप अशी गर्दी होती. मग गर्दी 2-3 तास दर्शनाच्या लाईनमध्ये लागून दर्शन झाले आणि त्यानंतर मग बाहेर येताच आम्हाला दिसला हा मोठा महाद्वार. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज याच द्वाराने दर्शनासाठी यायचे. मग बघितलं तर ही गर्दी कसली, तर ही गर्दी होती चिंतामणी दगडावरती हात ठेवून आपले स्वप्न पूर्ण होतील का नाही होतं ही एक संकेत बघण्यासाठी. तर इतकी प्रचंड इथं लाईन होती ना की बस रे बस. आम्हालाही बघायचं होतं पण ते काही झालंच नाही. मग आम्ही गेलो मंदिराच्या आवारामध्ये. खूप असं प्रसन्न वातावरण होतं आणि प्रचंड गर्दीही होती. मग आम्ही घेतला गरमागरम चहा, कारण चहा नाही घेतला तर माझा दिवस तर काही जातच नाही. मग मस्त चहा वगैरे घेतला, काही फोटोज वगैरे काढली आणि मग मला लागलेली होती भूक. मग गेलो आम्ही इडलीगृह असं नाव होतं त्या हॉटेलचं, तिथं गेलो. तर काही इडली वगैरे आणि काही मिसळ वगैरे मागवली होती, नाश्ता वगैरे केला, बाहेर आलो तर इथं खूप अशी बांगड्यांची दुकानं लागलेली होती आणि म्हणतात की तुळजापूरला गेलं तर ह्या बांगड्या घेतातच. तर मीही थोड्याशा बांगड्या वगैरे घेतल्या आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर आमचा पुढचा प्रवास आहे अक्कलकोट, तर त्याबद्दल जाणून घेऊया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना.